मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये लोकजागर या सदराखाली आपण चर्चा करत आहोत. आजचा विषय आहे महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंधित आहे, कारण लोकसभेच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये आता अंतिम टप्प्यामध्ये सगळं आहे. काही आकडे सुद्धा समोर आलेले आहेत आणि त्यामुळे शिंदेंना, अजित पवारांना आणि भाजपा या तिघा तीन पक्षांनी मिळून कसे जे जागांचं वाटप केलेलं आहे त्यातून पुढील शिंदे आणि अजित पवार यांची परिस्थिती काय असणार, त्यांची स्थिती काय असणार, त्यांची अवस्था कशी होणार या संदर्भात आपण चर्चा करत आहोत. विषय असा आहे की शिंदे आणि अजित पवारांचा महादेव जानकर होणार का? महादेव जानकर आपल्याला माहित असतील, भाजपा आणि शिवसेना युतीच्या सोबत ते होते. आज महादेव जानकर कुठे आहे पता नाही. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना दोन जागा दिल्या होत्या, पण त्या दोन्ही जागी भाजपाने आपला एबी फॉर्म देण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे कमळाच्या चिन्हावर राहा, जागा त्यांची, माणसं त्यांची, नावं सांगण्यासाठी बा तुमची माणसं पण सिम्बॉल आमचा, म्हणजे तिथे संपवून टाकायची. जानकरांची ओळख किंवा त्यांचा जो स्वतः काय तो राष्ट्रीय समाज पक्ष जो होता त्याची ओळख पूर्ण पुसून टाकायची, हा त्यांचा डाव. तरी एक एका जणानं तसं केलं आणि दुसरा जो होता त्यानं तो फॉर्म एबी फॉर्म बीजेपीचा स्वीकारला नाही, म्हणून एकच फक्त उमेदवार आणि आमदार ते निवडून आले, महादेव जानकरांच्या पक्षाच्या नावावरती होते. त्यानंतर विनायकराव मेटे यांना तर एबी फॉर्मच्या बाबतीत तसाच घोळ झाला, त्यांच्या नावात त्यांच्या पक्षाच्या चिन्हावरती कुणीही उभं नव्हतं. राजू शेट्टी यांना सोडून जावं लागलं. शिवसेना असो, महादेव जानकर असो, विनायक मेटे असो, राजू शेट्टी असो, अशा अनेक पक्ष जे जे भाजपाच्या जवळ आले त्या पक्षांना भाजपानं स्वतः अतिशय प्रेमानं जवळ केलं, म्हणजे नाटक केलं. भाजपाच्या मनामध्ये प्रेम नाहीच, भाजपाच्या मनामध्ये द्वेष आहे, खुन्नस आहे प्रत्येकाच्या बाबतीमध्ये आणि कुटील रणनीती आहे. कारण त्यांच्या रणनीतीचे शिल्पकार जे आहेत संघाच्या गोळवलकर गुरुजी, गोळवलकर गुरुजी हे त्यांच्या बंच ऑफ थॉट्स या महान भयंकर पुस्तकातून काय काय त्यांनी विचार मांडले, आश्चर्य वाटेल आपल्याला. त्यांच्या एका विचाराच्या संदर्भामध्ये मला शब्दशः ते आठवत नाही आता, पण त्याचा अर्थ असा आहे, सारांश असा आहे. गोळवलकर गुरुजी काय म्हणतात, संघाचे गोळवलकर गुरुजी, हा सरसंघ चालक जे होते, त्यांचं बंच ऑफ थॉट्स नावाचं पुस्तक आहे, आणखी काही लिखाण आहे त्यांचं, ते अतिशय द्वेषानं भरलेलं आहे. त्यांनी जर म्हटलं की मैं हजारो साल अंग्रेजों की नौकरी नौकरी गुलामी करूंगा, मगर दलित पिछड़ों को बराबरी का दर्जा नहीं दूंगा दूंगा आझादी नहीं दूंगा, अशा प्रकारचंही स्टेटमेंट आहे. ते आता माहीत आहे आपल्याला, बऱ्याच ठिकाणी ते आहेच. पण ज्या संघाच्या सोबत म्हणजे संघ म्हणजेच भाजपा, संघ म्हणजेच भाजपा, आणि त्या भाजपाच्या सोबत जे जे पक्ष येतात त्यांचा कशा प्रकारे खेळखंडोबा केला जातो. आता हरियाणाचं प्रकरण आहे, त्यांना ऐनवेळी आपल्या मतलबासाठी बरोबर गरज होती तेव्हा घेतलं, आता काढून दिलं. सगळ्यात मोठं उदाहरण तर आपले बिहारचे जे आपले जे मुख्यमंत्री होते, आताही आहेत, तर त्यांच्या संदर्भामध्ये अतिशयच म्हणजे कशा प्रकारचा खेळ त्यांनी केला, कशा प्रकारे संपवण्याचा प्रयत्न केला हे आपल्याला माहित आहे नितीश कुमार यांच्या बाबतीमध्ये. तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा होणार, कारण महा शिवसेना त्यांचा, हा मी तुम्हाला ते सांगत होतो की गोळवलकर गुरुजी काय म्हणतात की आधी शत्रू जो असेल आपला, खरा शत्रू असेल त्याच्याशी प्रेमानं वागा, म्हणजे प्रेमाचं नाटक करा, असंच आहे. प्रेमाचं नाटक करा, त्याला जवळ घ्या, आपल्या जवळ घ्या आणि जवळ आल्यानंतर पोटामध्ये घेऊन टाका, म्हणजे पोटामध्ये गटकून टाका, अशा प्रकारचा, अशा अर्थाचं सरळ सरळ ते वाक्य आहे. म्हणजे जशी एखादी पाल असते, जशी एखादी पाल असते भिंतीवरती, ती दबा धरून बसते आणि संधी मिळाली की सगळ्या किड्या मुंग्यांना ती आपली गटकून टाकते, तशासारखं गटकून टाका, अशा प्रकारे अशा प्रकारे फार वेगळी वेगळी उदाहरणं आहेत आणि त्याचा अर्थ हा असाच आहे साधारणतः. आणि त्यामुळे गोळवलकर यांच्या संपूर्ण लिखाणामध्ये द्वेष आणि ते काय सगळं विषच आहे, सगळं विचार किळसवाणं सगळं विचारधन आहे ते. त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपले पाय पसरण्यासाठी शिवसेनेसोबत युती केली. आधी शिवसेनेसोबत युती करताना एकशे सतरा जागा भाजपाला आणि एकशे एकाहत्तर जागा एकशे एकाहत्तर एकशे सतरा भाजपाला आणि एकशे एकाहत्तर जागा शिवसेनेला विधानसभेच्या होत्या. हळूहळू नंतर पुढच्या निवडणुकीमध्ये कमी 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 करत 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 अशी आणली अवस्था विधानसभेमध्ये की शिवसेनेला कमी जागा घ्याव्या लागल्या आणि भाजपानं जास्त जागा घ्यायच्या, अशा ते ठरलं. आणि त्याचं कारण काय, ते कसं काय करतात की बीजेपीवाले शिवसेनेच्या उमेदवारांना पाडण्याचा प्रयत्न करतात. शिवसेनेचे शिवसैनिक जे आहेत ते प्रामाणिकपणे काम करणार, इतर पक्षांचे लोकही बीजेपीसाठी प्रामाणिकपणे काम करतात, पण बीजेपीवाले मात्र बरोबर विरोधकांचा काटा काढायचा, ते आपले त्यांची माणसं निवडून येऊ नये या पद्धतीनं संघानं आणि भाजपानं नेहमीच काम केलेलं आहे. याच्याबद्दल अनेक उदाहरणं देता येतील, पण आजचा तो विषय नाही. आणि त्यामुळे महा जसं आता शिंदेच्या बाबतीत काय होणार तर निश्चितपणे सांगतो, आता त्यांचं वाटप जे झालं आहे जागांचं ते असं आहे की बीजेपीला एकतीस जागा, शिंदेंना तेरा जागा आणि अजित पवारांना चार जागा. आता बीजेपीला एकतीस जागा आहे म्हणजे स्पष्टपणे एकतीस जागा राहणारच आहे त्यांच्या, त्या काही कमी होणार नाही. पण शिंदेच्या जागा पद्धतशीरपणे कमी करण्याचा प्रयत्न होऊ शकेल. तो असा होईल की त्याच्यामधले चार पाच लोक शिंदेच्याकडचे कदाचित कदाचित या एकतीस मध्ये शिंदेकडचे काही लोक असू शकतात, आणि तेरामध्ये सुद्धा ऐन वेळेवरती शिंदेच्या काही लोकांना स्वतःचा एबी फॉर्म देण्याचं कारस्थान के केलं जाऊ शकते किंवा शिंदेचे लोकच म्हणतील आम्हाला बीजेपीच्या फॉर्म एबी फॉर्मवरती लढायचं आहे, बीजेपीच्या तिकिटावर लढायचं आहे. पवारांच्या बाबतीत तसं होईल की काय सांगता येत नाही, कारण त्यांच्याकडे चारच आहेत. पण शिंदेच्या बाबतीमध्ये, एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये असं होण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे आणि शिंदेंना काही शरणागती पत्करल्याशिवाय काही पर्यायच नाही. अजित पवारांची अवस्था कशी झालेली आहे आपल्याला माहिती आहे. हरियाणामध्ये त्यांनी जे जे पीला कसं बाजूला हाकललं ते आता आपल्याला माहिती आहे. तिकडे नितीश कुमारांची अवस्था माहिती आहे. अनेक पक्षांच्या बाबतीमध्ये हे सगळं असंच आहे. आणि त्यामुळे महादेव ज्या ज्याप्रमाणे म्हणजे महादेव जानकरांना ज्याप्रमाणे बर्बाद करून टाकलं सोबत घेऊन, त्यांचे कॅन्डिडेटच सगळे पळवले समजा ना, एबी फॉर्म दिलेच नाही अशा प्रकारे. तर म्हणून आज महादेव जानकर इकडे तिकडे कुठे फिरतायत माहिती नाही. आणि त्याचप्रमाणे म्हणून शिंदे आणि अजित पवार यांचा महादेव जानकर होणार का, तर ही जवळपास शक्यता नाईन्टी नाईन पर्सेंट शक्यता आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं भवितव्य धोक्यात आहे. त्यांना भाजपाच्या कुटील कारस्थानामध्ये ते फसलेलेच आहेत, त्यांच्या फाईल्स तयार असतील, त्याच्यामुळे हे काहीही करू शकत नाही. आणि जे अजित पवार स्वतःच्या काकाच्या विरोधामध्ये दोन दोन वेळा अशी बंडखोरी करतात आणि आज खालच्या लेवलवरून टीका करतात, त्यांच्यावरती भाजपासारखे कुटील लोक, भाजपासारखे धूर्त लोक कधीही विश्वास ठेवू शकत नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये शिंदे आणि अजित पवारांचा महादेव जानकर होणं अपरिहार्य आहे, तो झाल्याशिवाय राहणार नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि गरज असेल तेव्हा मात्र अडवाणी असो की महाजन असो, हे लोक जसे शिवसेनेच्या समोर लोटांगण घालतात, गरज असेल तेव्हा घालायचे. आता तशीच परिस्थिती त्यांनी आधी केली असेल, यांना फार भाव दिला, पण प्रत्यक्षात शेवटच्या क्षणी मात्र यांचा गेम केल्याशिवाय भाजपा राहणार नाही. आणि म्हणून आणखी दोन महादेव जानकर महाराष्ट्राला भाजपाच्या कृपेनं पाहायला मिळतील. असो, मुद्दा महत्त्वाचा असा आहे की महाराष्ट्राच्या तसंही महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये भाजपाची अवस्था अतिशय वाईट आहे, तरीही भाजपावाले दुरुस्त होणार नाही, सुधारणार नाही. ते आपली कुटील रणनीती आणि कपट करत राहिल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही, त्यांना चैन पडत नाही, त्यांच्या रक्तामध्ये तो गुण आहे विचार म्हणजे त्यामुळे असो, ते त्यांचं ते पाहून घेतील. महाराष्ट्राच्या जनतेनं मात्र काय करायचं हे स्वतः ठरवावं आणि त्याप्रमाणे विचार करावा. पुढच्या दोन महादेव जानकरांचं स्वागत करण्यासाठी महाराष्ट्रानं तयार राहावं, आनंद घेण्यासाठी तयार राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.